Kopargaon शहरातील बस स्थानकावर मागील काही दिवसांपासून विविध समस्या गंभीर होत चालल्या असून नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. मनसेचे तालुका अध्यक्ष अनिल गायकवाड यांनी या समस्यांकडे लक्ष वेधून घेत आक्रमक भूमिका घेतली आहे. बस स्थानकावर उभारण्यात आलेल्या दोन पाणपोईपैकी एक पाणपोई गेल्या अनेक दिवसांपासून बंद अवस्थेत आहे. यामुळे प्रवाशांना पिण्याच्या पाण्यासाठी त्रास सहन करावा लागत असून ज्यामुळे प्रवाशांना पाणी विकत घ्यावे लागत आहे. त्याचप्रमाणे रात्रीच्या वेळेस बस स्थानकावर काही विशिष्ट समाजातील व्यक्तींकडून कर्मचाऱ्यांना वारंवार शिवीगाळ व धमकी दिली जात असल्याच्या घटना वाढल्या आहेत. या घटनांमुळे कर्मचारी भयभीत झाले असून कामकाजावरही परिणाम होतो आहे. या साऱ्या पार्श्वभूमीवर मनसे तालुका अध्यक्ष अनिल गायकवाड यांनी बस स्थानक परिसरात भेट देत व्यवस्थेचा आढावा घेतला. त्यांनी प्रशासनाला इशारा देत सांगितले की बस स्थानकावरील समस्या तातडीने सोडवाव्यात, अन्यथा मनसेच्या वतीने आंदोलन छेडण्यात येईल. गायकवाड यांनी संबंधित अधिकाऱ्यांना इशारा देत मागणी केली आहे की पाणपोई त्वरित सुरू करणे, कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेची व्यवस्था करणे व गैरवर्तन करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. प्रशासनाकडून या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन लवकरच योग्य तो निर्णय घेण्यात येईल अशी अपेक्षा आहे.
आज आम्ही बसस्टँडवर या ठिकाणी वॉशरूमला आलो होतो. इथं इथं आल्यानंतर आम्ही इथं हात धुण्यासाठी इथं आलो. इथं पाणी नाही. दोन ठिकाणी पाणपोळे आहे, एक इथं आणि एक तिकडं. मग तिकडची चालू, इकडची बंद. इकडची का बंद आहे याचं उत्तर डेपो मॅनेजरने उद्या आम्हाला द्यायचं आणि उद्या मी डेपो मॅनेजरकडे येणार आहे. आणि दुसरा एक विषय असा का ह्या ठिकाणी हे जे पारधी ना, हे रात्री इथं राहतात आणि हे जे लोक झोपेल राहतात ना, यांच्या उशाखाली जे बॅगा बिगा राहतात हे घेऊन ते पळतात. आणि त्यांना जर काही करायला गेले तर काही इथं जे लोक आहे तर त्यांना बोलू नका म्हणता. का बोलू नका त्यांना? याचं कारण काय? याचं कारण याचा उनगाडा झाला पाहिजे. आणि ह्या रात्री कंट्रोल कॅबिनला इथं दारू पिऊन दहा पंधरा जणं लेडीज राहतात त्याच्यामध्ये ह्या पारध्याच्या ह्या त्या कॅबिनजवळ इथं तिथं येऊन तिथं दमदाटा करता. मग इथं करायचं काय या लोकांनी? हां, या डेपो मॅनेजरला उद्या इथं येऊन आम्ही सांगणारच आहे आणि बोलणारच आहे आणि उद्या पी आय साहेबासंग बोलणार आहे. ह्या ठिकाणी उद्या जेव्हा आंदोलन होईल ना तेव्हा यांना कळणार आहे. एक तिथं कोणतीच सुविधा नाही आहे. त्याचे पाईपसुद्धा काढून नेलेले आहे, भंगारमध्ये विकलेले आहे पाईप. या बस स्टँडचे जे पाईप आहे पुढचे फ्रंटचे ते सुद्धा ह्या पारध्यांनी भंगारमध्ये नेऊन विकले. जे बस स्टँड जे पहिलं होतं ना ते बस स्टँड राहिलेलं नाही इथं. याची काहीतरी लवकरात लवकर डेपो मॅनेजरनी सोय करावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येईल.